नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक कराड परत एकदा आपल्या सर्वांच्या सोबत आहे आणि आपल्या Karad Law Classes आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, एक मुख्य प्रश्न सगळ्यांचा आपल्या मनामध्ये जो सारखाच घुमतोय की J M F C पूर्वपरीक्षेचा जी सप्टेंबरमध्ये झाली त्या पूर्वपरीक्षेचा निकाल कधी लागेल आणि मेन्सची परीक्षा कधी असेल. बरेच दिवसापासून आपण सगळेजण प्रिपरेशन करत आहोत आणि रिझल्ट मात्र लांबणीवर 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 लांबतच चाललेला आहे, हनुमानाच्या शेपटीसारखा लांबत चाललेला आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आपण सगळेजण शोधण्याचा प्रयत्न करत आहोत. तसं तुमच्यापैकी बरेच लोक आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर ऑलरेडी आहेत, त्या सर्वांसाठी मी माहिती टाकतच असतो की मुंबई हायकोर्टामध्ये रिट पिटिशन पेंडिंग आहे, त्याचा निकाल लागलेला आहे, त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही रिझल्ट तरी डिक्लेअर करा. औरंगाबाद मे बेंचमध्ये सुद्धा पेंडिंग आहे, त्यांनी पण आता सांगितलेलं आहे, नागपूर बेंचने पण सांगितलेलं आहे. म्हणजे अशा प्रकारच्या अपडेट ज्या आहेत त्या मी तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपवर देतच असतो. तसं तुमच्यापैकी अजूनही जर कोणी असा असेल ज्याने व्हॉट्सअप ग्रुपवर आपल्या नाही आहे, तुम्ही ह्या स्क्रीनवर जो नंबर दिसतो ह्या नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज करा, ऑफिसचा माणूस तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर ॲड करून घेईल, जेणेकरून अपडेट तुम्हाला वेळेवर मिळत राहतील. तर मग मित्रांनो, हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं उत्तर ह्या रिट पिटिशनच्या ऑर्डरमध्येच लपलेला आहे. मुळात विषय काय होता की एम पी एस सीने सगळ्याच महाराष्ट्रातल्या जेवढ्या एक्झामिनेशन होत्या सगळ्या एक्झामिनेशनला दोन वर्षाचं रिलॅक्सेशन दिलं होतं आणि ॲडव्हर्टाइजमेंटसुद्धा खूप डिले होत चालल्या होत्या. त्यामुळे महाराष्ट्रातला एक मोठा वर्ग जो आहे विद्यार्थ्यांचा तो एज बार झाला होता. मग अशा विद्यार्थ्यांच्या न्यायाच्या लढ्यासाठी एका विद्यार्थिनीने मुंबई हायकोर्टामध्ये रिट पिटिशन दाखल केली, आपलीच विद्यार्थिनी होती, तिला इंट्रीम रिलीफ मिळालं त्याच्यामध्ये कोर्टाकडनं. कोर्टाने तिला इंट्रीम पद्धतीने सांगितलं की पुढचा निर्णय तेव्हा लागेल तेव्हा लागेल, पण सध्या तरी आम्ही तुला पूर्वपरीक्षा देऊ देतो. अशा पद्धतीने इंट्रीम रिलीफ त्या मुलीला दिलं गेलं. मग बाकी महाराष्ट्रातल्या सुद्धा विद्यार्थ्यांसाठी आपल्याच क्लासेसच्या वतीने आपण तिन्ही हायकोर्टामध्ये रिट पिटिशन आपण दाखल केल्या होत्या. मग मुंबईमध्ये आपले उदय वारुंजीकर सर आहेत, ठीक आहे, त्यांच्याकडे आपण आपले सगळे विद्यार्थी पाठवले होते. त्याच्यानंतर औरंगाबादमध्ये आपले अविनाश सर आहेत, ठीक आहे, त्यांच्याकडे आपण पाठवलं होतं. नागपूरमध्ये आपले अंकुश सर आहेत. असं महाराष्ट्रातल्या तिन्ही जे हायकोर्टाचे आपले जे बेंच आहेत आणि मुख्य हायकोर्ट जे आहे ह्या तिन्ही बेंचला त्याच्यामध्ये आपण रिट पिटिशन दाखल केल्या होत्या. ज्यावेळेस रिट पिटिशन दाखल केल्या त्यावेळेस हा पर्पज अजिबात नव्हता, हा हेतू अजिबात नव्हता की परीक्षा लांबली पाहिजे. हेतू हाच होता की जे अडीचशे तीनशे विद्यार्थ्यांच्या वतीने आपण रिट पिटिशन दाखल केल्या होत्या ह्या सगळ्या विद्यार्थ्यांना यांचा जो शेवटची आशा आहे, शेवटची जी संधी आहे, ही शेवटची संधी, ज्या शेवटची जी होप ज्याच्यासाठी हे लोक सगळे विद्यार्थी भांडण करत आहेत, ठीक आहे, त्यांना ते रिलीफ मिळालं पाहिजे म्हणून आपण तो एक प्रयत्न केला होता. आणि एकत्र एक एकटे एकटे गेले असते तर प्रत्येकाला पन्नास पन्नास हजार रुपये तरी लागले असते. आपण सगळ्यांच्या वतीने हजार दोन हजार रुपये जसे म्हणजे जे विद्यार्थी देऊ शकतात त्या हिशोबाने याच म्हणजे ॲडव्होकेटकडे आपण पाठवून त्यांच्याकडनं ते रिट पिटिशन वगैरे आपण करून घेतल्या होत्या. ठीक आहे, तर त्या सगळ्यांनासुद्धा रिट पिटिशनमध्ये कोर्टाने इंटरिम रिलीफ दिली होती, त्या सर्व विद्यार्थ्यांनी पूर्वपरीक्षा दिलेली आहे. मग आता अजूनही केसचा निकाल लागलेला नाही आहे, या सर्व विद्यार्थ्यांना मुख्य परीक्षेमध्ये अलाव करायचं का नाही हा मुळात प्रश्न होता. आणि या प्रश्नासाठी त्याच्यामध्ये कोर्टाने म्हणजे रि रिझल्ट जो आहे तो एम पी एस सीने पेंडिंग ठेवला होता. आता मुंबई हायकोर्टाने सांगितलेलं आहे की तो निकाल लागेल तेव्हा लागेल, तुम्ही रिझल्ट डिक्लेअर करून टाका. औरंगाबाद हायकोर्टाने बेंचने सांगितलेलं आहे ते जे होईल ते होईल, तुम्ही निकाल देऊन टाका. नागपूर बेंचचासुद्धा निकाल आलेला आहे, जे होईल ते होईल, तुमचा तुम्ही रिझल्ट मात्र एम पी एस सीने लावून टाका. म्हणजे एम पी एस सीचा रिझल्ट आपला आज, उद्या, परवा कधीही येऊ शकतो. ठीक आहे, लवकरच तुमचा त्याच्यामध्ये रिझल्ट लागू शकतो. हे आता म्हणजे मी ते व्हिडिओ बनवतोय, व्हिडिओ बनवत असताना सुद्धा तुमचा रिझल्ट त्याच्यामध्ये लागू शकतो. तर सांगायचं तात्पर्य काय आहे, रिझल्ट आपला आता लवकरच लागणार आहे. तुम्ही मेन्सची तयारीला त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने लागून जा. मेन्सची तयारी करत असताना आता बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे की म्हणजे असं सुद्धा होऊ शकतं की आता इथून पुढे तयारी कशी कशा पद्धतीने करता यावी, इथून पुढे तयारी करत असताना म्हणजे आपण काय करू शकतो. ठीक आहे, तर त्यासाठीचं सुद्धा एक रेकॉर्डेड कोर्स जो आपला जे एम एफ सी मेन्सचा आहे, जसं मी तुम्हाला अगोदरपासून सांगितलं होतं की मेन्सचे क्लासेस आपण अशा पद्धतीने शिकवणार, ते त्याच पद्धतीने आपण करत आहोत. तर ते कोर्सेसबद्दल मी तुम्हाला थोडक्यात शेवटी माहिती देणार आहे. तर तुम्ही याच्यामध्ये जर बघितलं तर आपला हा जे एम एफ सी मेन्सचा रेकॉर्डेड कोर्स आहे. याच्यामध्ये ज्या पद्धतीने आपण सुरुवातीपासून लेक्चर घेतलेले आहेत, ठीक आहे, मागचे पाच सहा महिने झाले आपण लेक्चर घेतोय, पाच सहा महिन्यापासून आपण जो क्वालिटी कंटेंट तयार केलेला आहे तो क्वालिटी कंटेंट तुम्ही आजही त्याच्यामध्ये परचेस करू शकता. आणि राहिलेल्या आपला जो एक दीड महिन्याचा काळ तुम्हाला मिळेल, ठीक आहे, दीड दोन महिन्याचा काळ जो तुम्हाला मिळेल, ह्या काळामध्ये तुम्ही तुमचं प्रिपरेशन अजूनही त्याच्यामध्ये कंप्लीट करू शकता. तर ते कशा पद्धतीने आपण रेकॉर्डेड लेक्चर्स घेतलेले आहेत हे मी तुम्हाला आजच्या या सेशनमध्ये दाखवणार आहे. तर इथे तुम्ही जर बघितलं म्हणजे सुरुवातीला इंट्रोडक्शन, मेन्स बॅचची तयारी कशा पद्धतीने आपण करावी, ठीक आहे, याचं लेक्चर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. प्रत्येक लेक्चर आपलं त्याच्यामध्ये एक एक तासाचे लेक्चर्स आहेत. त्याच्यानंतर जर तुम्ही बघितलं समजा सी आर पी सीचे लेक्चर आहेत, ठीक आहे, सी आर पी सीचे टोटल सत्तावन्न लेक्चर आहेत. ठीक आहे, ज्या पद्धतीने आपण बॅच सुरू करताना सुरुवातीला प्रॉमिस केलं होतं की आपण क्वेश्चन आन्सर फॉर्ममध्ये बघणार, जेवढे प्रॉबेबल डिफरन्सेस सी आर पी सीमध्ये निघू शकतात एक एक डिफरन्स आपण ह्याच्यामध्ये कव्हर केलेला आहे. म्हणजे इंट्रोडक्शन असू द्या, सी सी आर पी सीचं प्रिपरेशन कसं करायचं, डेफिनेशनच्या पार्टवरच्या शॉर्ट नोट असू द्या, ठीक आहे, प्रत्येक गोष्ट आपण त्या पद्धतीने तयार केलेली आहे. असे सी आर पी सीचे आपण सत्तावन्न त्याच्यामध्ये लेक्चर आपण कव्हर केलेले आहेत. त्यानंतर जर तुम्ही बघितलं समजा त्यानंतरचा नेक्स्ट सब्जेक्ट आहे समजा आपला महत्त्वाचा सिव्हिल प्रोसिजर कोड, ठीक आहे, हा सुद्धा सब्जेक्ट आपण याच्यामध्ये त्रेपन्न लेक्चर घेतलेले आहेत आणि या त्रेपन्न लेक्चरमध्ये आपण सिव्हिल प्रोसिजर कोड कव्हर केलेला आहे. ठीक आहे, अतिशय डिटेलमध्ये आपण कव्हर केलं आहे. समजा रेस ज्युडिकेटाची शॉर्ट नोट आहे, शॉर्ट नोटला आपण एस एन असं नाव दिलेलं आहे. त्याच्यानंतर समजा रेस ज्युडिकेटावरचा लॉंग क्वेश्चन जर आला तर काय लिहायचं, शॉर्ट नोट आली तर किती कमी करायचं, या पद्धतीने आपण हे सगळं कव्हर केलेलं आहे. कॉन्क्लुजन्स ऑफ फॉरेन जजमेंटची शॉर्ट नोट आली तर काय लिहायचं, लेक्चर अकरा नंबर आपलं त्याच्यावर आहे. लेक्चर बारा नंबरमध्ये तुम्हाला प्लेस ऑफ सुईंगबद्दल आपण दिलेलं आहे.
त्याच्यानंतर समजा पार्टीज टू the सूटवर जर समजा एखादा तुम्हाला लॉंग क्वेश्चन आला ऑर्डर फर्स्टवर, तर त्याच्यावर तर तुमचं लेक्चर तेरा आहे. चौदामध्ये तुम्हाला नेसेसरी पार्टी आणि प्रॉपर पार्टीचा जर समजा एखादा शॉर्ट नोट आला तर त्याच्यात काय लिहायचं हे तुम्हाला लेक्चर चौदामध्ये आपण म्हणजे समजावून घेतलं आहे आणि एक एक पॉईंट आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत लिहिलेला आहे. सुरुवात कशी करायची, एकदम सिनॉप्सिस वगैरे तर आपण देत नाही याच्यामध्ये. मेन्सच्या एक्झाममध्ये सिनॉप्सिस दिल्याने की तुम्हाला ते तसे काही वेगळे मार्क मिळत नाहीत आणि विनाकारण आपला पेपर वाया जातो, वेळ वाया जातो. त्याच्यामुळे सुरुवातीपासून पहिला पॉईंट काय टाकायचा आणि शेवटचा जो दहावा अकरावा पॉईंट असेल तो काय टाकायचा, त्या पद्धतीने आपण हे लिहून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मध्ये आपले हे असे मोटिवेशन बी एम सीचा रिझल्ट लागला होता. बी एम सीच्या रिझल्टमध्ये आपले म्हणजे त्रेपन्नपैकी त्याच्यामध्ये ऐंशी टक्के विद्यार्थी आपल्या क्लासेसचे पास झालेले आहेत. विद्यार्थ्यांच्या नावासहित हायलाईट करून मी रिझल्ट पाठवलेला होता. म्हणजे उगाच सांगत नाही की एवढे आमचे लागले म्हणून, तर ते नावासहित हायलाईट करून विद्यार रिझल्ट मी तुम्हाला सगळ्या ग्रुपवर पण पाठवला होता. तर तसं एखादा रिझल्ट लागला तर मध्ये मोटिवेशन लेक्चर पण असतात, तर तेही लेक्चर या ठिकाणी इथे आपण अपलोड केलेलं आहे. फ्रेम ऑफ सूटचा लॉंग क्वेश्चन समजा जर आला, दोनच सेक्शन आहेत, त्यात दोनच रूल आहेत, त्या दोन रूलवर मग कसं लॉंग क्वेश्चन लिहायचा, तर ते आपण या ठिकाणी तयार केलेलं आहे. त्याच्यानंतर रेस ज्युडिकेटा आणि ऑर्डर टू रूल टू, ठीक आहे, रेस ज्युडिकेटा आणि ऑर्डर टू रूल टूवर सुद्धा एक क्वेश्चन विचारलेला आहे, तर तो क्वेश्चन सुद्धा कसा टॅकल करायचा, लॉंग क्वेश्चन त्याच्यावर आलेला, तो सुद्धा आपण या ठिकाणी लेक्चर सतरामध्ये बघितला आहे. रिकग्नाइज एजंट्स आणि इन्स्टिट्यूशन ऑफ सूट जो आहे त्याच्यावरच्या शॉर्ट नोट आपण लेक्चर अठरामध्ये आपण कव्हर केले आहेत. एकोणीसमध्ये आपण समन्सचा लॉंग क्वेश्चन कव्हर केला आहे. वीसमध्ये आपण सर्व्हिसेस ऑफ समन्सची शॉर्ट नोट कव्हर केली आहे. एकवीसमध्ये आपण rules as pleading and register ॲड्रेसेसचे जे शॉर्ट नोट जे एम एफ सीने विचारले होते ते आपण या ठिकाणी कव्हर केलेत. सांगायचं तात्पर्य काय आहे की जो प्रत्येक प्रॉबेबल प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो, ठीक आहे, तो लॉंग क्वेश्चन असू द्या किंवा तो शॉर्ट आन्सर क्वेश्चन असू द्या, या रेकॉर्डेड कोर्समध्ये आपण तो कव्हर केलेला आहे. प्रत्येक लेक्चर ऑन अँड ॲव्हरेज पन्नास मिनिटाचा आहे. ह्या पन्नास मिनिटाचे सिव्हिल प्रोसिजर कोडचे फक्त त्रेपन्न लेक्चर आहेत, ठीक आहे, सी आर पी सीचे सत्तावन्न लेक्चर आहेत. म्हणजे सगळ्या विषयांना जेवढा जस्टिस देणं गरजेचं आहे, कारण सी आर पी सी वगैरे असा विषय असतो, मेन्सच्या पेपरमध्ये तुम्ही याचं चाळीस टक्के शेअर आहे असं म्हणू शकता. जजमेंट रायटिंगला कामाला असतं, खूप सारे क्वेश्चन्स पण येतात, डिफरन्सेस पण येतात, लॉंग क्वेश्चन येतात, शॉर्ट नोट येतात, तर त्या सगळ्या आपण त्याच्या पद्धतीने कव्हर केलेल्या आहेत. ठीक आहे, प्रॉबेबल जेवढं काही तुम्हाला लॉंग क्वेश्चन विचारले जाऊ शकतात, प्रॉबेबल जेवढ्या शॉर्ट नोट विचारल्या जाऊ शकतात, ती प्रत्येक शॉर्ट नोट विथ एक्सप्लेनेशन, त्याचं प्रॉपर त्याचं उत्तर तुम्हाला या ठिकाणी आपण लिहून दिलेलं आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना नोट्स लिहिणं शक्य नाही त्यांच्यासाठी नोट्स पण आपण या प्रोव्हाइड केलेले आहेत. नोट्ससुद्धा क्वेश्चन आन्सर फॉर्ममध्ये आहेत, जे क्लासमध्ये आपण लिहून घेतलं आहे तेच तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही बघितलं, आता समजा हा सी आर पी सीचा आपण बघितलं, काही स्ट्रॅटेजीचे पण सेशनमध्ये होत राहतात लेक्चरमध्ये, ते सुद्धा आपण कव्हर केलेले आहेत. समजा हा ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ॲक्ट आहे, ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी या कायद्याचे सुद्धा आपण एकतीस लेक्चर याच्यामध्ये घेतलेले आहेत.
ठीक आहे, लेक्चर फर्स्टमध्ये तुम्हाला लास्ट इयरचे क्वेश्चन पेपरचा आपण अनालिसिस असतं. कुठला जरी विषय असेल तर आपल्याला अगोदर स्ट्रॅटेजी माहिती असली पाहिजे की मागच्या वर्षी आत्तापर्यंत त्याच्यावर काय काय प्रश्न आलेले आहेत, तर त्याची तयारी आपण याच्यामध्ये म्हणजे करून घेतलेली असते आणि ते प्रत्येक प्रश्न आपण आपल्या पुढच्या लेक्चर्समध्ये आपण कव्हर केलेला आहे. जो प्रत्येक प्रश्न तुम्हाला J M F C मेन्सला ह्याच्या अगोदर कधीही विचारला गेलेला आहे तो प्रत्येक प्रश्न आपण याच्यामध्ये कव्हर करतो आणि जो प्रॉबेबल क्वेश्चन विचारण्याचे चान्सेस आहेत ते सगळेसुद्धा विषय आपण याच्यामध्ये कव्हर केलेले आहेत. याचेसुद्धा ऑन अन ॲव्हरेज पन्नास मिनिटाचे तुमचे जे लेक्चर्स आहेत, ठीक आहे, हे सगळे लेक्चरसुद्धा हे सुद्धा असे एकतीस लेक्चर आपण फक्त ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टीचे घेतलेले आहेत. याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं, ठीक आहे, म्हणजे पहिल्या याच्यामध्ये last year question paper analysis आपण केलेलं आहे, ते कंप्लीट झालं नसल्यामुळे दुसऱ्या लेक्चरमध्ये सुद्धा आपण तेच केलं. तिसऱ्या ह्याच्यामध्ये आपण इंट्रो ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टीचा बघितला, कायदा समजावून घेतला. चौथ्या सेक्श लेक्चरपासून आपण त्याच्यामध्ये ॲक्च्युअल पॉईंट्सला आपण सुरुवात केलेला आहे. चौथ्या ह्याच्यामध्ये आपण इमूवेबल प्रॉपर्टीची जर शॉर्ट नोट आली तर काय लिहायचं, अटेस्टेशन ऑफ इन्स्ट्रुमेंटवर जर शॉर्ट नोट आली तर किती पॉईंट लिहायचे, पर्टिक्युलर दहा अकरा पॉईंट कोणते लिहायचे, ठीक आहे, सुरुवातीपासून शेवटपर्यंत काय लिहायचं हे आपण याच्यामध्ये समजावून घेऊन आपल्या बोली भाषेमध्ये जसं आपण परीक्षेमध्ये लिहू शकतो त्या लँग्वेजमध्ये आपण हे दहा अकरा पॉईंट प्रत्येक शॉर्ट नोटचे आपण लिहून घेतलेले आहेत. ठीक आहे, म्हणजे फक्त जसं आपण प्रिलिमला पाहतो अटेस्टेशन ऑफ इन्स्ट्रुमेंट जसं प्रिलिमला शिकवलं जातं त्या पद्धतीने आपण हे बघितलेलं नाही आहे. ठीक आहे, आज महाराष्ट्रामध्ये कुठल्या जरी परीक्षेचा रिझल्ट लागला तर सत्तर ते ऐंशी टक्के विद्यार्थी आपल्या क्लासेसच्या सिलेक्शनमध्ये असतात. याच्या मागचं कारण तुम्हाला या हा एक कोर्स बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. ज्या ज्या परीक्षेची जी डिमांड आहे त्याच्यासाठी जी जी प्रत्येक गोष्ट करणं गरजेचं आहे ते आपण याच्यामध्ये करून घेत असतो आणि ते आपण ते त्या पद्धतीने करून घेतलेलं आहे. इसेन्शियल्स ऑफ नोटीस असू द्या, याच्यावरचा शॉर्ट नोट आपण बघितलेला आहे. ट्रान्सफरेबिलिटीचा लॉंग क्वेश्चन आपण याच्यामध्ये कव्हर केलेला आहे, त्याचं नोट्स वगैरे आपण लिहून घेतलेलं आहे. नॉन ट्रान्सफरेबिलिटी असू द्या, इसेन्शियल्स ऑफ व्हॅलिड ट्रान्सफर असू द्या, एक लॉंग क्वेश्चन विचारला जातो तुम्हाला इसेन्शियल्स ऑफ व्हॅलिड ट्रान्सफर, तर याच्यापुढे L Q lecture ten L Q long question असं आपण लिहून घेतलेलं आहे. मोड्स ऑफ ट्रान्सफरचा तुम्हाला एक लॉंग क्वेश्चन विचारला जातो, तर मोड्स ऑफ ट्रान्सफरवर एक लॉंग क्वेश्चन आपण अकरामध्ये लिहिलेला आहे. रिस्ट्रेनिंग अलायनेशनची एक शॉर्ट नोट तुम्हाला विचारली जाऊ शकते, ठीक आहे, विचारली गेली असेल नसेल पण म्हणजे विचारली जाऊ शकते ना, मग ते आपण याच्यामध्ये कव्हर केलेली आहे. शॉर्ट नोट रिस्ट्रिक्टिव्ह कोव्हेनंट्स नावाचा तुम्हाला एखादा शॉर्ट नोट विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, तर जे प्रॉबेबल तुम्हाला जे काही विचारलं जाऊ शकतं ती प्रत्येक गोष्ट आपण या ट्रान्सफर प्रॉपर्टीच्या सुद्धा या पार्टमध्ये आपण कव्हर केलेली आहे. ठीक आहे, असे त्याच्यामध्ये आपले डो ह्याच्यामध्ये जवळपास एकतीस लेक्चर आहेत. कंडिशनल ट्रान्सफरची शॉर्ट नोट असू द्या, डॉक्ट्रिन ऑफ इलेक्शनची शॉर्ट नोट असू द्या, ऑस्टिमिसिबल ओनरची शॉर्ट नोट असू द्या, डायरेक्शन फॉर अक्युमुलेशनची शॉर्ट नोट असू द्या, वेस्टेड इंटरेस्ट कॉन्टिजंट इंटरेस्टचा डिफरन्स असू द्या, ठीक आहे, को ओनरची शॉर्ट नोट असू द्या, डॉक्ट्रिन ऑफ प्रायोरिटीची शॉर्ट नोट असू द्या, लीज पेंडन्सची शॉर्ट नोट असू द्या, फ्रॉडलंट ट्रान्सफरची शॉर्ट नोट असू द्या. म्हणजे प्रत्येक जो प्रश्न प्रॉबेबल क्वेश्चन तुम्हाला J M F C मेन्सला विचारला जाऊ शकतो आणि जर आला प्रश्न तशा प्रकारचा तर कोणते दहा ते अकरा पॉईंट लिहायचे याचा आपण त्याच्यामध्ये याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने आपण हे सगळं कव्हर केलेलं आहे. तर हे तिन्ही विषयांच्या बाबतीत झालं. त्याच्यानंतर जर तुम्ही बघितलं ठीक आहे, सी आर पी सी झाला, ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी झाला, स्ट्रॅटेजी सेशन्सबद्दल सांगितलं, लास्ट इयर क्वेश्चन पेपरचं स्पेसिफिक डिस्कशन आपण वेगळे ॲड केलं, एव्हिडन्सचे अजून लेक्चर बाकी आहेत, I P सीचे बाकी आहेत. ठीक आहे, रिव्हिजन लेक्चरसुद्धा आता ह्याच्यामध्ये आपण घेत असतो. रिव्हिजन लेक्चरमध्ये सुद्धा आपण रिव्हिजन काय करतो मेन्सचं, की तुम्हाला त्याच्यामध्ये प्रश्न सांगितले जातात. ठीक आहे, की समजा ही शॉर्ट नोट आली तर तुम्ही काय लिहिणार, तर ते तुम्हाला या ठिकाणी लिहून दिलेलं आहे. हा लॉंग क्वेश्चन आला तर तुम्ही काय लिहिणार, तर तो लॉंग क्वेश्चन तुम्हाला या ठिकाणी त्याचे त्याचं रिव्हिजन आपण घेतलेलं आहे. की म्हणजे मी तुम्हाला एवढंच विचारत असतो की लॉंग क्वेश्चन असा आला तर तुम्ही काय लिह काय उत्तर लिहिणार. मग त्याच्यामध्ये बाकीचे सगळे जे आपले लाईव्ह लेक्चरचे विद्यार्थी असतात ते सगळे विद्यार्थी त्याच्यामध्ये उत्तरं सांगत असतात, तर ते प्रॉपर डिस्कशन याच्यामध्ये तुम्हाला आपण ॲड करून दिलेलं आहे. जेवढे म्हणजे ह्या रिव्हिजनमध्ये सिव्हिल प्रोसिजर कोडवर जेवढे लॉंग क्वेश्चन आपण बघितलेत त्या लॉंग क्वेश्चनचं लॉंग क्वेश्चन आला तर किती पॉईंट लिहायचे या अर्थाने आपण रिव्हिजन घेतलेलं आहे. शॉर्ट नोट आले किती विचारले जाऊ शकतात, प्रत्येक शॉर्ट नोट जर आला तर त्याच्यामध्ये किती किती पॉईंट तुम्ही लिहिणार, डिफरन्सेस आले तर किती किती पॉईंट तुम्ही लिहिणार, याचं रिव्हिजन आपण या रिव्हिजन लेक्चर्समध्ये आपण कव्हर करणार आहोत. ठीक आहे, आणि केलेलं आहे, दोन विषयांचं आपण केलेलं आहे. बाकीचं आपलं डेली आपण विषय झाला की आपण ते करत असतो. पार्टनरशिप ॲक्टचे सुद्धा आपण दहा लेक्चर घेतलेले आहेत. सेल ऑफ गुड्स ॲक्टचे सेल ऑफ गुड्स चालू आहे संध्याकाळच्या बॅचमध्ये आणि पार्टनरशिप ॲक्ट सकाळ म्हणजे protection of civil right act सकाळ सकाळच्या बॅचमध्ये चालू आहे. दोन्ही बॅचचं रेकॉर्डिंग या रेकॉर्डेड कोर्समध्ये डेली येत असतं. रेकॉर्डेड कोर्स म्हणजे तुम्हाला मागच्या वर्षीचं रेकॉर्डिंग देतोय, त्याच्या मागच्या वर्षीचं रेकॉर्डिंग देतोय, असा प्रकार आपल्याकडे अजिबात होत नाही. ठीक आहे, जे लाईव्ह लेक्चरचे जे विद्यार्थी आहेत संध्याकाळी आठ ते नऊमध्ये लेक्चर असतं, रो त्यांचं लेक्चर झालेलं तुम्हाला लगेच दुसऱ्या दिवशी तुम्हाला त्याचं लेक्चर मिळत असतं. मॉर्निंग बॅचचं जे लेक्चर होत असतं ते सुद्धा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला ते मॉर्निंग बॅचचं लेक्चरसुद्धा मिळत असतं. म्हणजे डेली जे लेक्चर आपले होतात जे अपडेटेड आहेत, एकदम क्वेश्चन आन्सर सोबत आहेत, सगळे प्रॉबेबल क्वेश्चन कव्हर करणारे आहेत, सगळे उत्तरं कव्हर करणारे आहेत, प्रत्येक उत्तरात काय लिहायचं हे सुरुवातीपासून शेवटपर्यंत सांगणारे आहेत, हे सगळे लेक्चर आपण तुम्हाला आपल्या कोर्सेसमध्ये आपण प्रोव्हाइड करत असतो. ठीक आहे, तर हा रेकॉर्डेड कोर्स आहे जो अजूनही चालू आहे. डेली ह्याच्यामध्ये डेली दोन तासाच्या हिशोबाने रेकॉर्डिंग तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळत असतं. तर हा कोर्ससुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये आपल्याकडनं घेऊ शकता. राहिलेल्या कमी वेळामध्ये सुद्धा तुम्ही तुमचा जर तयारी करायची असेल इथून पुढच्या राहिलेल्या, ठीक आहे, एक महिना जरी तुम्हाला वेळ मिळाला, एक महिनापेक्षा जास्तच मिळेल, ठीक आहे, दीड महिना तुम्हाला वेळ मिळू शकतो, दोन महिना वेळ मिळू शकतो, जेवढा काही तुम्हाला वेळ मिळेल, पुढे निवडणुका वगैरे पण आहेत, अशा हिशोबाने तुम्हाला जेवढा काही वेळ मिळेल त्या राहिलेल्या वेळामध्ये तुम्हाला जर तुमचं मेन्सचं अजूनही तयारी समजा तुम्हाला वाटतंय की मी अजूनही म्हणजे खूप सारा महत्त्वाचा वेळ मी घातलेला आहे, एकशे चौदा जागांची एवढी मोठी ॲडव्हर्टाइजमेंट असताना सुद्धा मी माझ्या आयुष्यातला खूप महत्त्वाचा वेळ घातला आहे असं जर तुम्हाला वाटत असेल आणि अजूनही जर तुम्हाला त्याच्यामध्ये ट्रॅकवर यायचं असेल तर हा कोर्स, रेकॉर्डेड कोर्स जो आहे हा नक्कीच तुम्हाला मदत करू शकतो. घ्यायला आपण फास्ट ट्रॅक बॅचेससुद्धा आपण घेऊ शकतो, पण फास्ट ट्रॅक बॅचमध्ये सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने कव्हर करणं पॉसिबलच नाही आहे. ठीक आहे, सिव्हिल प्रोसिजर कोडचे त्रेपन्न लेक्चर आहेत पन्नास पन्नास मिनिटाचे. तुम्ही सकाळपासून जर बघायला चालू केलं तर रोज तुम्ही दहा लेक्चर बघू शकता. ठीक आहे, पाच सहा दिवसामध्ये तुमचा सिव्हिल प्रोसिजर कोड कंप्लीट होऊ शकतो. सी आर पी सीचे सत्तावन्न लेक्चर आहेत, ठीक आहे, सगळे पन्नास पन्नास मिनिटाचे आहेत असं नाही, काही लेक्चर चाळीस चाळीस मिनिटाचे आहेत. ठीक आहे, सी आर पी सीसुद्धा तुम्ही जर बघायला लागले तर पाच सहा दिवसामध्ये तुम्ही सी आर पी सीसुद्धा कंप्लीट करू शकता. जर करायचं जर आपण ठरवलं, डेडिकेटेडली जर आपण करायचं ठरवलं तर सी आर पी सीमध्ये येणारा प्रत्येक प्रश्न तुम्ही अजूनही चांगल्या पद्धतीने तयार करू शकता. सी आर पी सीमध्ये विचारला जाणारा प्रत्येक डिफरन्स तुम्ही करायचं ठरवलं तर अजूनही तुम्ही चांगल्या पद्धतीने खूप तयारी करू शकता. पण त्याच्यासाठी तुम्हाला या आपल्या क्लासेसची जोड तुम्हाला लागणार आहे. ठीक आहे, ते तुम्ही त्याच्यामध्ये घेऊ शकता. अजून तुम्हाला या कोर्सबद्दल जर काही डाऊट असतील, तुम्हाला माझा नंबर इथे स्क्रीनवर दिसतोय. पूर्ण महाराष्ट्रातल्या लॉच्या कुठल्याही विद्यार्थ्यांकडे तुम्हाला आपला नंबर मिळेल. ठीक आहे, कराड सरांचा नंबर म्हणलं तुम्हाला कोर्टात कुणीही व्यक्ती माझा नंबर देईल, तर तुम्ही त्यांच्याकडनं नंबर घ्या आणि आपले क्लासेस जॉईन करण्याचा तुम्ही हा कोर्स जॉईन करण्याचा तुम्ही विचार करू शकता. अजूनही काही अडचण असेल तर तुम्ही मला बाकी जरी क्युरीज असतील समजा कोर्सेसबद्दल तर तुम्ही मला कॉल करू शकता. बाकी रिझल्टबद्दल मी तुम्हाला सांगितलेलं आहे, लवकरच तुम्हाला रिझल्ट लागेल. महत्त्वाचं आहे तुमच्या तयारीबद्दल. आता रिझल्टचा काही प्रॉब्लेम नाही आहे, तो ज्या काही गोष्टी अशा असतात ज्या आपल्या हातात नसतात. आपल्या हातात काय आहे तर हे अशी तयारी करणं आपल्या हातात आहे, ती तयारी मात्र तुम्ही चांगल्या पद्धतीने करून घ्या. ठीक आहे, अजूनही तुम्हाला काही अडचण असेल किंवा काही हे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून आमच्यासोबत संपर्क साधू शकता. ठीक आहे, आणि व्हॉट्सअप ग्रुपवर नसाल, परत एकदा सांगतोय, व्हॉट्सअप ग्रुपवर नसाल तर या व्हॉट्सअपला मेसेज करा, ऑफिसचा व्यक्ती तुम्हाला ग्रुपमध्ये ॲड करून घेईल, जेणेकरून पुढचे सुद्धा रिझल्ट बाबतीचे जे वगैरे अपडेट आहेत हे अपडेट तुम्हाला त्याच्यामध्ये मिळत राहतील. ठीक आहे, हे यूट्यूब चॅनल जरी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पुढच्यासुद्धा जे लेक्चर्स आपले असतील ते लेक्चर तुम्हाला त्याच्यामध्ये मिळत राहतील. आपल्या ॲप्लिकेशनवर आपण बरेच डेमो लेक्चर अपलोड केलेले आहेत, म्हणजे जे तुम्ही फ्री ऑफ कॉस्ट बघू शकता. जे विद्यार्थी अजूनही समजा प्रिपरेशन स्टेजमध्ये आहेत, ज्यांना अजूनही कुठल्या कोर्सला वगैरे जॉईन करायचा जे विचार करत आहेत, त्यांना त्यांचे त्यांना डेमो लेक्चर जर बघायचे असतील तर आपलं ॲप्लिकेशन आहे, तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज केल्यानंतर ऑफिसचा व्यक्ती तुम्हाला लिंकही पाठवेल. त्या ॲप्लिकेशनवर तुम्ही फ्री डेमो लेक्चरसुद्धा त्याच्यामध्ये बघू शकता. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो.